माय, हे बाई कोण आहे? लईच पटापट येऊ लागली. माय, हे तर आमच्या आत्याच वय वाटाले. पटकन जाऊन आईला सांगावं लागते आता.
मला हार आणून दे ना काय. थांब आता या भावजेचे बघतो आणि भावाचे बघतो. हा सण वार काहीच नाही, कवा तरी उगं मनाने आणून देणार म्हणून आज मी हारच घालून आला गळ्यामध्ये हा साखराचा.
अगं बाई आत्या, तू आली बाई.
ये ना तर मग तुझ्या बापाने काय आणि तू काय घाट्या घेऊन आले नाही काय नाही, म्हणून मीच आली गळ्यात घालून घाट्या कर. हा, तुझी आई कुठे गेली?
ए मम्मी, आत्या आली बघ.
हा काय ग?
लय राग रागानं आली ग, येऊन बसली बघ.
हा येऊ दे, त्यांचं काय नवीन नाही, दरवेळेसच येतात ते.
मम्मीला बोलून आणतो मी, थांब.
आण आण तुझ्या मम्मीला बोलू ना, काय काय करते बघू ता. हा शिमग्याची मी वाट बघून वाट बघून तिथं डोळे गेले माझे. हा घाट्या काय वाटच लावलं नाही, म्हणून मीच आला होता घाट्या खायला. बोलूया आता.
अगं आत्या, पप्पा येणारच होते, दुपारनंतर येणार.
शिमगा होऊन गेल्यावर येणार होता काय तुझा बाप? बोलू तुझ्या मायला काय करायची बघू ता.
थांब बोलवते. ए मम्मी, मम्मी बघलीस की आता किती रागा रागानं आली, गळ्यात गाठी घालून आली.
हा येऊ दे, तिला काय नवीन नाही, तिला दिवाळी नाही, दसरा नाही, पाडवा नाही, जवा तवा तिने बोंबलतच राहते, काय नवीन नाही तिचं बोलवा, जाऊ दे तिकडे.
तू आलो लागली मला इथं. अगं आत्या, आज नाही पाडव्यापर्यंत आलेच असते ना, तुला काय एवढी घाई होती?
काय काय होती म्हणतानी?
अगं आत्या, पण शिंगण्यापर्यंत वेळ राहतेच की, आले असते की पप्पा नंतर. थोडं वाट बघायची होती, एवढी काय घाई होती तुला?
कधी घेऊन येणार होता? शिमग्याचाच हार शिमग्यालाच खाल्लेला शोभा येतो. पाडव्या पत्र आणते म्हणतानी पुढच्या शिमग्याला पण आणते म्हणशील. बापानेच आहेस चाबरी तू पण. हा अगं माझ्या जावाचा बाप चांगलं टोपलं भरून घाट्या आणून दिला माहितीये का? म्हणजे जाव अशी एक बघून देण्यात माझ्या डोळ्याला, माझ्या डोळ्यात चढला होतं असं, म्हणून मी रागा रागाने आला माहितीये काय? हा काय ग पिंकी, तुझ्या मम्मीने काय माझ्यासाठी आणली नाही मग घाट्या बिट्या?
आणलं असेल की, तुझ्यासाठी कसं विसरतील?
का तू मला वाटतं तुमच्यासाठी आणलं की खायला. काय बोलू ना झाली तुझी आई तर.
नाही नाही, आणलंय आणलंय.
होय वहिनी, लय स्वयंपाक आता गुंतली अवघ, खाणार नाही तुमच्या पोळ्या बिळ्या म्या. हा पोळ्यासाठी आली म्हणाल्या काय? पोळ्याला आलो नाही मी, घाट्या घेऊन जायला आला माझ्या हक्काची. मी वर्षातून एकच बार आणत्या ना शिमग्याला हार, पंचमीला पीस आणत्या. मग वहिनी माझ्यासाठी मग हात घाट्या बिट्या काय आणल्या की नाही?
अहो बाई, आम्हीच अजून शिमग्याला अजून हार आणले नाही लेकरायला. तुम्ही काय उगाच लेकरांना करायला? हे बघा, एक घरामध्ये खारका आहेत, खोबरं आहे, ह्याच्या घाट्या करा, नाहीतर नुसतेच खारी खोबर खा. धरा इंग.
असं कोणी काय तुमच्या मायने खाल्लं होतं काय? हा अहो ते घाट्याचा हार असतो तो शिमग्याला बायलेकीला द्यायचा मान असतो त्याचा.
हा पुढचं बोलत्या माय.
उठसूट नुसत्या खारका देऊन खोबरं देऊन भाजून खा, असंच फोडून खा, मग अशी कुठे पद्धत असती बाई? तुमच्या मायने असं शिकवलं काय? काय बाई पिंकी, होळी खाली पेटली ना, जाऊन मला एक खोबरं भाजून आणून दे, खाऊ नको बघ.
हा मी थोडं खातो की आत्या.
नको, माझ्या ह्याच्यात मला आणून दे. एक तर वर्षातून एक बार शिमग्याचा हार पण धड भेटत नाही मला. माझ्या ह्याच्यात तुम्हाला आणून दे बघ, चांगलं लाव, नाही तर बघ तुझं काय करतो ना बघ.
ओ वहिनी, शिमग्याच्या दिवशी तर बोंबलू नका की हो, पण हळूच दे.
बोंबल आम्ही करत जा म्हणताना बोंबल ना, मी कशाला बोंबलू? हा, तुम्हाला एवढा त्रास होतोय तर मग आधीच करायचं ना, म्हणण्याच्या आधी. मॅडम माझी ननद बरी नाही, शिमग्याचा हार पटकन पोचून टाकून द्यावा. लय माझी ननद बेकार आहे, माय नुसती बडबड बडबड करत राहते म्हणा, पंचमीच्या पिसा देऊन टाकून द्यावा. मग मी कशाला बोंबलते? मला काय लय हौस आहे काय बोंबलायची?
ए आई, तू तू पण काय, तुला पण कळलं असेल काय? एरी टाइमला आत्या येऊन बोंबलते. आज तर शिमगा आहे, आज तर बोंबलतेच की येऊन. तुला कळलं असेल?
मग काय उत्तट पोरगी आहे ग माय, मायवानीच आहे पानचट बोलायला, लय डुकर तोंडाची आहे. दे इकडं ते खोबर वाटी, दे इकडं. चाबरी कुठली, मायवानीच आहे माय.
घ्या बाजून खा तुम्हीच.
दिवा शिमग्याला येऊन बोंबलणार काय? मग येरला तर बोंबलते शिमग्याला, आता तर लईच बोंबलते. आता संध्याकाळपासून तुझं बाथरूम थांब, मग बघते त्याचं बी, मग तुझ्या आईचं पण लय बघते म्हणून शिमग्याचं तर बोंबलतेच. काय बाय पोरगी उद्धट आहे ग माय. चल मी जाऊन भाजून खाऊन येते, आता जाऊन सगळ्याला भेटून येते. संध्याकाळी मी येतो तर पोळ्या बिळ्या करून ठेव, जेवून जाणार आहे मी. वहिनी तुलाच म्हणलं ठेव, मी जाऊन होळीला हे खोबरं भाजून घेऊन येते आणि सगळ्याला जाऊन भेटून येते मी.
हा होय बाई, करतो करतो. जाऊन या जाऊन या, येऊन जेवशाल.
रुको जरा, सबर करो.
चालली आमची आत्या. होळीला बी नीट जळून देणार वाटले.
खतम, बाय बाय, टाटा. रोम रोम.